पालघरवाडा देवगाव राज्यमार्ग क्रमांक चौतीस वर खोडाळे ते वाघ्याची वाडी दरम्यान रस्त्याला मोठे भगदाड पडले असून रस्ता आतून अर्धा अधिक पोकळा झाला आहे. त्यामुळे या मार्गावरून धावणाऱ्या नवागत वाहन चालकांना धोका संभवत आहे. तसेच या राज्यमार्गावर ठिकठिकाणी मोठाले खड्डे पडले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी कोणतीही कार्यवाही करण्यात येत नसल्याने या मार्गावरून धावणाऱ्या वाहनांना सध्या तरी धोकादायक परिस्थितीतूनच वाट काढावी लागत आहे. मोखाडा तालुक्यात पालघरवाडा देवगाव राज्यमार्ग क्रमांक चौतीस आणि मोखाडा विहीगाव कसारा राज्यमार्ग क्रमांक सदतीस हे महत्त्वाचे आणि अवजड वाहतुकीचे राज्यमार्ग म्हणून प्रचलित आहेत. तथापि या दोन्ही राज्यमार्गावर ठिकठिकाणी थोड्या बहुतेक फरकाने वाताहत झालेली असून खड्डे पडले आहेत. खोडाळे ते वाघ्याची वाडी दरम्यान अर्धा अधिक रस्ता खचलेला असून रस्त्यावर खचलेल्या ठिकाणी दोन्ही बाजू दोन छोटे दगड ठेवून केवळ दोन दगडांच्या भरवशावर वाहतुकीच्या सुरक्षेची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाने दिली असून त्यानंतर बांधकाम विभागाने रस्त्याच्या दुरवस्थेकडे ढुंकूनही पाहिले नाही. वास्तविक या ठिकाणी ठळकपणे दिसतील असे सफेद पट्टे आणि धोकादर्शक फलक किंवा रिबीन लावणे क्रमप्राप्त होते, परंतु सार्वजनिक बांधकाम उपविभाग मोखाडा यांनी त्याबाबत कोणतीही खबरदारीच्या उपाययोजना केलेल्या नाही. मोखाडा तालुक्यात सर्वत्र खाजगी कंपन्यांनी भ्रमध्वनीच्या केबल टाकण्यासाठी रस्ते खोदून केबल टाकलेले आहेत. त्यामुळे राज्यमार्गाची अक्षरशः वाट लागली आहे. राज्यमार्ग हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत असूनही सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केले आहे. खोडाळा ते वाघ्याची वाडी दरम्यानचा रस्ताही केबलमुळेच खचलेला असल्याचे प्रथमदर्शनी दिसते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग देखभाल दुरुस्ती किंवा तात्पुरती डागडुजी करत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. मोखाडा तालुक्यात खोडाळा ही महत्त्वाची बाजारपेठ आहे. या ठिकाणी प्रवासी आणि वाहनांचा मोठा राबता असतो. बाजारपेठेच्या चतुर्सीमेवर आणि खुद्द बाजारपेठेतही खड्ड्यांचा अक्षरशः सुकाळ झालेला आहे. मोखाडा विहीगाव राज्यमार्गावर खोडाळा नजीक बाजारपेठेच्या दुतर्फा आणि रस्त्याच्या मध्यावर जल जीवन मिशनच्या जलवाहिनीमुळे मधोमध खोदकाम केल्याने रस्त्याची वाट लागली आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Khodala.